आम्ही दरवेळेस असा विचार करतो की मराठी पोलीस आणि मराठी बांधवाचा संघर्ष होऊ नये. मराठी मोर्चाच्या वेळेस पण असंच झालं होतं. त्यावेळेस आम्ही संयमाची भूमिका घेतली. यामध्ये नुकसान फक्त मराठी समाजाचं आहे एवढं आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही संयमाची भूमिका घेतली. तुमच्या दालनामध्ये आम्ही शिरलो नाही, तुमच्या शासकीय कार्यक्रमाला आम्ही बाधा आणली नाही, अडथळा आणला नाही. खरं तर आम्हाला आजची तुमची प्रक्रिया उधळून लावायची होती, परंतु आम्हाला आमच्यामध्ये संघर्ष नको आहे. परंतु आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून फक्त एक सांगू इच्छितो की डिंपल मेहता या सभागृहात बसणार नाही, एवढं मात्र मराठी माणसाकडून तुम्हाला हा शब्द आहे. डिंपल मेहता महापौर या शहराला नको आहे. जनमताने म्हणून जर वाद निर्माण केले जातात त्याचा रोष आहे, म्हणून जर वाद निर्माण केले जातात त्याचा रोष आहे. म्हणून आपण एक अतिरिक्त आयुक्त प्रशासकीय अधिकारी म्हणून आपल्याकडे विनंती आहे की या महापालिकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संघर्ष पाहायला मिळेल. महापौर म्हणून डिंपल मेहता आम्ही या पालिकेच्या सभागृहामध्ये जो आमच्या कररूपी पैशातून उभारलेला आहे, आम्हाला मराठी महापौर हवा आहे, एवढं तुम्हाला या माध्यमातून आम्ही सांगतोय. कारण हा महापौर जनसामान्यातून आला पाहिजे, ना की एका आमदाराच्या घरातला. आणि ही घराणेशाही आम्हाला मान्य नाही आहे. आज राजकीय पक्ष तुम्हाला विरोध करणार नाही आहेत, कारण यांचे साटेलोटे असतात महापौरासोबत, परंतु जनसामान्याची भूमिका तुम्हाला माहिती आहे. गेल्या एक महिनाभरापासून आम्ही तुम्हालाही निवेदन याच्या अगोदर दिलेले आहेत, सचिवांना निवेदन दिलेलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. या मीरा भाईंदर शहराला तुम्ही दुसरा संयुक्तचा महाराष्ट्र लढा होण्याची भूमी करू नये अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. अन्यथा या मीरा भाईंदर शहरात गोवर्धन देशमुख सारखे आणि अनेक माझ्या सहकाऱ्यांचे रक्ताचे पाट वाहतील. आणि उद्या तुम्हाला मी आज माननीय अप्पर आयुक्त शिंदे साहेबांच्या समोर सांगतोय की माझं रक्त त्या महापालिकेच्या दारावर सांडल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द मी तुम्हालाही देतो आणि माझ्या बायकोला पण सांगून आलेला आहे. एवढं मात्र नक्की आहे, आम्हाला अमराठी महापौर चालणार नाही. ही तीव्र भूमिका आहे. माझा जीव गेला तरी चालेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय शिवाजी,
महाराष्ट्रात फक्त रामकृष्ण हरी. थोडं थोडं मागे सरका, मागे सरका. गर्दी करू नका, गर्दी करू नका.
दादा, थोडा बोर्ड पाठी कर, बोर्ड खाली.
मॅडम पाठीमा
अगं मागे ना. ए भाग्यश्री लवकर बोलू ना.
साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करा. माझा मृत्यू या भूमीमध्ये झाला नाही पाहिजे याची काळजी माननीय अप्पर आयुक्तांनी घ्यावी, आपण घ्यावी. मराठी माणसाचं रक्त संयुक्त महाराष्ट्रात सोडलं नाही पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे.
दादा, मोबाईल खाली घे रे थोडा.
सर,
सर, सर.
चर्चा करतो. त्यांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे, ते प्राप्त दिवसांनी वरिष्ठांसोबत चर्चा करतो.
पण सर, त्यांची मागणी आग्रही आहे.
काय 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 त्यांचं निवेदन मराठी एकीकरण समितीचं जे निवेदन प्राप्त झालं त्या संदर्भात वरिष्ठांसोबत चर्चा करतो.
मोबाईल थोडंसं बस बस ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. साईडला साईडला.
त्याचं पकडलं ना?
नाही नाही, समजलं.
आता व्यवस्थित घ्या.
ए अरे कुठे गेला कांबळे? कांबळे, कांबळे सुनील कुठे गेला? कांबळे घेऊन आला की नाही? हो कांबळे साहेब, म्हटलं तुम्हाला.
अरे काय तुला जेवढा आहे तेवढं घेऊन ये म्हणून
काय केलं तेवढं आणून ये ना.
अशी लफडी आम्ही पण करतो. अरे हो.
नाही, आम्ही चाललो नाही.
हा, इथे घेऊन.
तलवारी घेऊन
अरे बाबा जरा अजून खाली आहे, मस्त हवा आली.
ये जरा.
ये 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 ये.
दादा.
संकेत, संकेत थोडा मागो.
त्याआधी तुम्ही त्यांना म्हटलं मराठीत बोला.
विषय काय माहिती आहे का, दरवेळेची दडपशाही आहे. मला आता कंटाळा आला. मला असं वाटायला लागलं की आता हे आमचं बलिदान घेऊन दरवेळेस आम्हाला मारहाण करणार, लाठ्या करणार. अहो, अक्षरशः खाली पाडण्यापर्यंत तुम्ही आमच्यावरती गुन्हेगारी शहरामध्ये वाढली आहे, परप्रांतीय गुन्हेगार तुम्हाला घ्यायला युपीमध्ये, बिहारमध्ये जावं लागतं, तिकडे तुमची शक्ती कमी पडते, परंतु मराठी माणसाला दडपण्यासाठी तुम्ही पूर्ण ताकदीने उतरता. आज तुम्ही काय दडपशाही वापरली आहे? तुम्ही भाईंदर पश्चिमेचा रस्ता लोकांना येण्यासाठी बंद केला, तिकडे भाईंदर पूर्वेकडून लोकांना येऊ दिलं नाही. आंदोलनामध्ये जे 10 वाजता आले त्यांना कोंडून ठेवलं, तेवढ्याच लोक आहेत तिकडे. तुम्ही लोकांना आंदोलनामध्ये येऊ दिलं नाही आहे. आज जवळपास 80 वर्ष देशाला स्वातंत्र्य होण्याची वेळ आलेली आहे. आपण पारतंत्र्यामध्ये आहोत का? दरवेळी दडपशाही. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला राज्यघटनेने अधिकार दिला आहे मोर्चा आंदोलन करायचा, आमची भूमिका मांडण्याची. आज या नरेंद्र मेहताने आमच्या नाकावर टिचून, मराठी माणसाच्या नाकावर टिचून, मी तर म्हणेन माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नाकावर टिचून त्यांनी अमराठी महापौर दिला. कारण त्याला असं आहे की माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी भर सभेमध्ये सांगितलं होतं की या मुंबई सारख्या शहरांमध्ये आणि मीरा भाईंदरमध्ये सगळ्या शहरामध्ये मराठी हिंदूच महापौर होईल. नरेंद्र मेहतांनी मात्र यांचं ऐकलं नाहीये. आता माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यावर काय कारवाई करतात हे पाहण्याची गोष्ट आहे. अमराठी महापौर आम्ही या पालिकेच्या सभागृहात बसू देणार नाही. हे आंदोलन दरवेळेस उग्र होईल एवढं मात्र लक्षात घ्या. याच्या पुढची भूमिका आमची तीव्र असेल. आज यांनी आम्हाला बॅरिकेड लावून कोंडलेला आहे, परंतु किती वेळा कोंडणार, किती दिवस कोंडणार आणि कोणत्या कोणत्या लोकांना कोंडणार आणि कोणत्या कोणत्या शहरात कोंडणार आहे हे लक्षात घ्या. कर्नाटकमध्ये मोरे नावाचे महापौर झाले होते, मोरे, तर या कन्नड रक्षक वेदिकेच्या म्हणजे तिकडच्या कानडी संघटनेने त्यांच्या तोंडाला काळं फासलं होतं. इकडे पण अमराठी महापौर बसवलाय. मराठी माणूस काय करू शकतो ही परिस्थिती भविष्यामध्ये तुम्हाला येईल.
तुम्ही इशारा देताय का या निमित्तानं?
असं म्हणतायत प्रताप सर.
कारण अमराठी महापौर या ठिकाणी बघायला मिळत आहे, तेही स्त्री आहे, त्याच्यामुळे या संदर्भातला इशारा आहे का?
स्त्री आणि पुरुष हा आम्ही भेद करत नाही. घटनेने सगळ्यांना अधिकार दिले. त्या जरी आरक्षण स्त्रीचं असलं तरी ते पीठासीन अधिकारी आहेत, प्रथम नागरिक आहेत, ते सर्वांचे आहेत. परंतु या शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल 46 मराठी नगरसेवक निवडून आले, त्यांनी महापौर नाही निवडलं. एक पपेट आणून नरेंद्र मेहतांनी बसवले आणि सांगितलं यांना मतदान करा, हे तुमचे महापौर, असं ठरवलं गेलंय. या मीरा भाईंदरमध्ये मराठीशाही चालेल, एकाधिकारशाही चालणार नाही, घराणेशाही चालणार नाही, एवढं मात्र नक्की. आमच्या 7 मराठी भगिनी आहेत, त्याच्यापैकी एक नगरसेवक जे आहेत त्या महापौर कराव्यात. आम्ही तुमचं फटाके वाजवून या ठिकाणी स्वागत करू. वाटल्यास तुमची आम्ही बहुसंख्येने एक भावी रॅली काढू, एवढं मात्र या ठिकाणी सांगतो.
तुम्ही सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही आता जसं म्हणालात की इथे मराठी चालणार नाही, पण आयुक्त आल्यानंतर काहीसं हिंदीमध्ये संभाषण त्या ठिकाणी बघायला मिळालं.
मराठी एकीकरण समितीचा.
पत्रकार या ठिकाणी काही हिंदी भाषिक होते, त्यामध्ये त्यांचा काही संवाद झाला असेल, हरकत नाही. मी त्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांना दरवेळेस सांगत असतो की माननीय महासंचालक, महानिरीक्षक आणि स्वतः मराठी भाषा मंत्री आमचे सामंत साहेब यांचे आदेश आहेत की सगळा कारभार आणि तुमची संवादी भूमिका मराठी असली पाहिजे, त्यामुळे ते याच्या पुढे लक्षात घेतील एवढं मात्र खात्री आहे.
प्रताप सरनाईकांनी असं म्हटलं की गोवर्धन देशमुखांनी मराठी एकीकरणवरती काय ही वेळ आली तर त्यांनी पाहावं.
तुमच्यामुळे मराठी मतदार जे आहे ते दुभाजले गेले, अशा प्रकारचं प्रताप सरनाईक.
प्रताप सरनाईकनी सगळ्या पत्रकार बांधवांना आणि या राज्याला, या मीरा भाईंदर शहराला सांगावं की प्रताप सरनाईक गोवर्धन देशमुख आणि मराठी एकीकरण समितीबरोबर किती वेळा बसले आणि या शहराचं राजकीय गणित त्यांनी कधी ठरवलं. आज त्यांना तिकडे निवडणुका लढवताना झा लागतो, सिंग लागतो, शर्मा लागतो आणि मांजरेकर आणि गोळे मात्र इथे मराठी माणसाच्या विरोधात बोलायला लागतात. हे सरनाईक ते सरनाईक आहेत ज्यांनी 2020 मध्ये उत्तर भारतीय भवनाची घोषणा केली. हे सरनाईक तेच आहेत ज्यांनी गुजराती डायरो केला. हे सरनाईक तेच आहेत ज्यांनी गुजराती भवन उभारलं. हे सरनाईक तेच आहेत मराठी शाळेचं आरक्षण बदलून केरळ भवन उभारलं. हे सरनाईक मराठी एकीकरण समितीला नाव ठेवणार. आजचा जो मोर्चा होता हा नरेंद्र मेहता विरोधात होता ना, मग तुम्ही बहुसंख्येने नरेंद्र मेहताच्या विरोधात यायला पाहिजे होतं. हा नरेंद्र मेहता तोच आहे जो तुमची त्या ठिकाणी पूर्ण उतरून ठेवली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. तुम्ही बरं तरी शब्द काढला का नरेंद्र मेहताच्या विरोधात?
ते असं म्हणतायत की 80% लोक जी आहेत मीरा भाईंदरमध्ये ती परप्रांतीय आहेत, परभाषिक आहेत.
हो, 19 गावाचा वारसा असलेला आगरी कोळ्यांचं शहर मीरा भाईंदर आहे. अहो, या मीरा भाईंदर शहरामध्ये 5,60,000 मराठी मतदान झालंय. प्रताप सरनाईक साहेबांनी स्वतः 3,58,000चं मतदान शिवसेनेला झालं. मग शिवसेनेला काय बाहेरचे माणसं येऊन मतदान करतात का? आज दोन दोन शिवसेनेला मतदान झालंय. मराठी मोर्चानंतर या शहराचं वातावरण बदललंय. मराठी माणूस पेटून उठला होता, परंतु प्रताप सरनाईक यांच्या दुर्दैवाने त्यांना राजकीय गणित जमलं नाही. हे प्रताप सरनाईक त्या नरेंद्र मेहताच्या घरी भेटायला गेले मंत्री असून. आम्हाला लाज वाटली हो, एक मंत्री नरेंद्र मेहताच्या कार्यालयामध्ये जातो, एक मराठी माणूस, आणि नरेंद्र मेहता सारखा बाहेर राज्यातून येऊन मारवाडी समाजाचा माणूस हे काय मराठी मंत्र्याला वाटेल तो बोलतो. आम्ही त्यावेळेस त्याचा निषेध केला. आज ज्यावेळेस मराठी समाजावर ही वेळ आली, सरनाईक मात्र आमच्यावरती बोट ठेवत बसले. आम्हाला याची आजपासून सवय नाही आहे. बघा, मोरारजीच्या सोबत सखा पाटील तेव्हा होते आणि नरेंद्र मेहता सोबत सखा पाटील वेगळ्या नावाने आताही आहेत. मराठी माणसाची चळवळ या राज्यामध्ये मोठी होते आणि या राजकीय लोकांच्या पायाखालची जमीन सरकली जाते. म्हणून यांना महाराष्ट्रामध्ये आता भीती वाटते की मराठी माणसाची आता एवढी ताकद निर्माण झाली, हे कोणालाही पाडू शकतात, कोणालाही जिंकू शकतात. म्हणून हे आमच्यावर आरोप करत राहणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
निवेदनाची
अरे दडपशाहीबद्दल बोललं पाहिजे मीडियाने पण. दरवेळेच आहे लोकांना.